नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी येथे समस्त बौद्ध समाजातर्फे मोर्चा व रास्ता रोको आंदोलन. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. परभणी शहरात भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची काही समाजकंटकांकडून तोडफोड करण्यात आली आहे. या घटनेच्या निषेधार्थ हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथील समस्त बौद्ध समाजामार्फत मोर्चा व रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. तसेच समाजकंटकांवर कडक कारवाई करण्यात यावी या आशयाचे निवेदन हुपरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजानन सलगर यांना देण्यात आले. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.
महाराष्ट्रातील परभणी शहरामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा रेल्वे स्टेशन समोर आहे. या पुतळ्याच्या कंपाऊंडमध्ये भारतीय संविधानाची प्रतिकृती ठेवलेली आहे आणि ह्या प्रतिकृतीची मोडतोड एका नराधमाने केलेली आहे आणि म्हणून आज इथं या ठिकाणी आम्ही हुपरीच्या संपूर्ण दलित बौद्ध समाजाच्या वतीनं मोर्चा काढून रास्ता रोको केलेला आहे आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. आपल्या समाजाचं म्हणणं एवढंच आहे, दलित बांधवांचं म्हणणं एवढंच आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी घटना लिहिली, ते संविधान दिलं, त्या देश संपूर्ण देश चालतो आहे, महार चालतो आहे आणि ह्या संविधानानं सर्व जाती धर्मांना न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून केलेला आहे. आणि ही घटना पवित्र असताना आमच्या बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दोन वर्षे अकरा महिने सतरा दिवस अखंड प्र परिश्रम घेऊन संपूर्ण लोकशाही देशांचा अभ्यास करून ही घटना बहाल केलेली आहे. ही घटना अत्यंत पवित्र आहे आणि ह्या घटनेचा विटंबना करणारा, ह्या घटनेला काळीमा फासणारा जो व्यक्ती आहे त्याला ताबडतोब अटक करावी आणि ते त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा नोंद करावा आणि त्याला जाहीर चौकात फाशी द्यावी अशा प्रकारची मागणी आपण केलेली आहे. त्याचप्रमाणे परभणी शहरात जिल्ह्याचे प्रमुख, जिल्हा प्रमुख असतील किंवा अन्य पोलीस अधिकारी असतील, त्यांनी कोम्बिंग ऑपरेशन करून दलित मागासवर्गीय लोकांच्यावर, बांधवांच्यावर जो कोम्बिंग ऑपरेशन करून त्यांना मारहाण केलेलं आहे हे अत्यंत निंदनीय आहे, चुकीचं आहे आणि त्यांना त्यांच्यावर सुद्धा कडक कारवाई करून त्यांना निलंबित करावं अशा प्रकारची मागणी आपल्या शिष्टमंडळाने या ठिकाणी केलेली आहे.